स्वागत करा, व्यसनापासून दूर राहा. राम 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 करत चला.
जय शिवराय. आम्ही भोकरदन तालुक्यातून आलेलो आहोत.
चला
सर्व मराठा सेवक आमरण उपोषण करते व मराठा सेवक म्हणून भोकरदन तालुक्यातनं कमीत कमी 15 ते 20 हजार पब्लिक आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या आव्हानाला साथ देत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघू शकता मोठ्या संख्येने पब्लिक जमा होत आहेत आणि हा मार्च इथनं निघाल्याच्या नंतर मुंबईपर्यंत थांबणार नाही आहेत.
दादा, थोडस राम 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 करत चला, राम राम करत चला.
सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे.
आरक्षण आपल्याला पाहिजे, त्याच्यासाठी परमेश्वराची गरज आहे आपल्याला, म्हणून नामस्मरण करत चला.
दादा म्हणतील त्या ठिकाणी आले आहेत. माननीय मुख्यमंत्री शब्द दिला असताना सुद्धा आदरणीय बच्चू कडू साहेबांनी सुद्धा मध्यस्थी करूनही गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी फसवणूक केलेली दिसत आहे आणि त्यामुळे मराठा समाजात थांबणार नाही आहेत.
2 मिनिटं काय असे ना.
मनोजदादा जरांगे यांच्या हाकेला साथ देऊन 100% मराठा आरक्षणाचं हे जे गतुडं मुंबईला मंत्रात आहेत हे घेऊन आल्याशिवाय एकही मराठा मागं घेणार नाहीत. ही भूमिका आता मराठा समाजाने घेतलेली आहे. आलेल्या सर्व मराठा सेवक हे मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील जसं सांगतील त्याच आदेशाप्रमाणे कूच करणार आहेत. याच्यामध्ये काही लोक अडचणी जरी आणणार असतील तरीसुद्धा आपले मराठा सेवक त्यांना बाजूला सारतील व या लढ्याला यश मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करतील. ही भूमिका मराठा समाजाने या ठिकाणी घेतलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना यावेळेस 100% साथ द्यायची हा निर्णय मराठा समाज या ठिकाणी घेतलेला आहे. एक मराठा लाख मराठा.
मी ॲड करतो ना.
थोडं नाना 2 मिनिट बोलतो तर आमच्या विषयी थोडी विषय.
सायकलवर बी आलते मुंबईला.
हा, ते सांगा नाना.
काका, मला सांगा, तुम्ही व्हॅनिटी व्हॅन दिलेली आहे, काय भूमिका होती, काय नाव तुमचं?
मराठा योद्धा Manoj jarange पाटील हे मुंबईला पायी जात आहेत. तर 12 वाजेपर्यंत पायी आणि परत गाडीतून प्रवास आहे. गेले 5 महिने झाले ते रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून काम करतायत. 2 वेळा उपोषण केल्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आला होता अशी परिस्थिती होती आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी आहे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी आम्हाला आहे. म्हणून आम्हाला असं वाटलं की बाबा थोडंसं प्रवासात रात्रीच्या उघड्यावर शौचाला जाणं किंवा बाथरूम किंवा आंघोळ जेवण हे सगळं उघड्यावर त्यांच्या दृष्टीनं योग्य नाही. म्हणून ते 5-6 कोटी मराठ्यांचे आयडॉल आहेत, त्यामुळं त्यांची सर्व काळजी घेतली पाहिजे. म्हणून आम्ही ही व्हॅनिटी व्हॅन आम्ही आणि आमचे 4-5 सहकारी आम्ही स्वतः त्याचं भाडं भरलं आहे. पुण्याहून ही व्हॅन बीडला आणली काल आणि आज इथं सुपूर्द करत आहोत त्यांच्याकडं. आमची त्यांना विनंती असणार आहे की त्यांनी ही व्हॅनिटी व्हॅनचा स्वीकार करावा आणि मुंबईहून वापस येईपर्यंत तरी ह्या व्हॅनचा वापर करावा. रात्री झोपण्यासाठी असेल किंवा दुपारी कधी औषध गोळ्या घ्यायच्या असतील, सलाईन घ्यायचा असेल त्यावेळेस या व्हॅनचा वापर नक्की करावा अशी विनंती आम्ही आज त्यांना करणार आहोत.
काका, मला सांगा, तुम्ही घोडी घेऊन आलेले आहेत, कुठून आलेत आणि काय भूमिका आहे त्यांची?
मी बाळासाहेब इंगळे, मी नांदेडहून आलेलो आहे. या ठिकाणी आरक्षणासाठी मुंबईला कूच करण्यासाठी या ठिकाणी मी नांदेडहून घोडी आणलेली आहे. माननीय आमचे मराठा योद्धे आणि नेते यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये कूच करण्यासाठी मी व आमचे सहकारी नाना काळकुटे आणि
अरे आमचे सगळे निघले पाहिजेत ना, आहे का? कोटेकर बापू
आणि सर्व गोरटेकर बापू आणि सर्व आमचा मराठा परिवार या ठिकाणी आम्ही मुंबईला जाणार आहे आरक्षणासाठी.